Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बुधवारी पहाटेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यावर नग्नावस्थेत चढणाऱ्या एका 40 वर्षीय इसमाला हटकून खाली घेत असताना तो इसम त्या युवकांच्या अंगावर आला. तेव्हा झालेल्या झटापटीत आणि मारहाणीत त्या 40 वर्षीय अनोळखी इसमाचा मृत्यू झाला असून मारहाण करणाऱ्या त्या दोन युवकांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अतुल लक्ष्मण रिकिबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज सुरेश सुरवसे, राहणार मराठा वस्ती, भवानीपेठ, सोलापूर व प्रशांत दत्तात्रय मरगणे, राहणार अवंतीनगर, सोलापूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. 3 सप्टेंबर रोजी पहाटे 4 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चबुतऱ्यावर एक अनोळखी नग्न अवस्थेतील इसम, अंदाजे वय 40 वर्षे, हा चढल्याने त्या कारणावरून त्यास खाली घेत असताना तो अंगावर गेल्याने सूरज सुरवसे याने लाकडाने मारहाण केली. यावेळी झालेल्या मारहाणीमध्ये तो मयत झाला असून फिर्यादीची वरील आरोपितांविरोधात सरकारतर्फे फिर्याद दिली आहे.